महाराष्ट्राचं वैभव आणि लाखो वारकऱ्यांचे श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूर येथील श्री Vitthal मंदिराच्या जतन आणि संवर्धनाचं काम सध्या पुरातत्व विभागाकडून चालू आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये हे काम कशा पद्धतीने चालू आहे याविषयीची माहिती आपण घेतली. या व्हिडिओमध्ये मंदिरामध्ये काही धक्कादायक गोष्टी आमच्या लक्षात आल्या आहेत, त्या आम्ही या आपल्यासमोर मांडत आहोत. पंढरपूर देवस्थान विकास आराखड्याच्या अंतर्गत हे जे काम चालू आहे त्या विकास आराखड्यामध्ये पूर्वीच्या काही विश्वस्तांनी या प्राचीन मंदिरामध्ये मंदिराला काही हानिकारक बांधकाम केलं आहे. हा धक्कादायक प्रकार या विकास आराखड्यातून उघड करण्यात आला आहे. यामध्ये मंदिराच्या गर्भगृहात बसवण्यात आलेल्या ग्रॅनाइटच्या टाईल्स या मंदिराच्या प्राचीन बांधकामाशी विसंगत आहेत असं स्पष्टपणे या विकास आराखड्यामध्ये नमूद केलंय. ग्रॅनाइटच्या टाईल्स गर्भगृहात लावल्यामुळे त्यामुळे गर्भगृहाचं तापमान वाढलं आणि श्री विठ्ठलाच्या मूर्तीवरती त्याचा विपरीत परिणाम झाला असं या आराखड्यामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे. केवळ गर्भगृहच नव्हे तर विठ्ठलाच्या गर्भगृहासमोरील Vitthal सभागृहात काळ्या पाषाणावर आधुनिक टाईल्स बसवणं, श्री नामदेव महाराजांच्या पायरीवरती आधुनिक बांधकाम असो किंवा विठ्ठलाच्या मंदिराच्या विद्युतीकरणाच्या नावाखाली मंदिराची करण्यात आलेली तोडफोड असो, ही सर्व कामे मंदिराच्या प्राचीन बांधकामाला हानिकारक आहेत असं या आराखड्यात नमूद करण्यात आलं आहे. आता जतन संवर्धन करत असताना ही सर्व बांधकामे तोडण्यात येत आहेत, त्यामुळे मंदिराचा कोट्यवधी रुपयांची हानी झाली आहे. पण हा प्रश्न केवळ पैशाचा नाहीये, तर 700 वर्षापूर्वीच्या प्राचीन आणि महाराष्ट्राचं आध्यात्मिक आणि सांस्कृतिक वारसा असलेल्या अशा प्राचीन मंदिराला हानिकारक असे बांधकाम ज्या विश्वस्तांनी केलं त्यांच्यावर सरकार नेमकी काय कारवाई करणार हा खरा प्रश्न आहे. खरं तर प्राचीन मंदिरामध्ये बांधकाम करत असताना पुरातत्व विभाग किंवा हिंदू धर्मशास्त्राचे जाणकार त्यांचं मार्गदर्शन घेणं आवश्यक होतं, अपेक्षित होतं, भाविकांना विश्वासात घेणं अपेक्षित होतं, परंतु असं काही न करता त्या मंदिरामध्ये अनागोंदीपणे हा कारभार करण्यात आला.
जय हरी. आम्ही लहानपणापासून इथं पूर्वपार आमचं दुकानात चालत आहे आजोबापासून. आता जे मंदिर संवर्धनाचं काम चालू आहे ते पूर्वी मंदिर कसं होतं ते आता त्यांनी काम चालू केलेलं आहे. आता त्यांनी मधल्या काळात म्हणजे 2000 किंवा अगोदर थोडं त्यांनी ग्रॅनाइट वगैरे बसवलं होतं, चांदीचा पत्रा बसवला होता. त्याची काही तसं गरज नव्हती. पहिलं जुनं मंदिरच चांगलं होतं. पहिलं आम्ही लहानपणी मंदिरमध्ये खेळायला जायचो, त्या टायमाला खेळायला जायचो, मंदिर उन्हाळ्यामध्ये सुद्धा एसी पेक्षा गार राहत होते. आता त्यांनी ग्रॅनाइट बसलं, एसी लावून सुद्धा मंदिर गार नव्हतं. आम्ही मंदिरात दर्शनाला जातो मधून अजून, त्यावेळेस पाहिलं तर मंदिरात असं कोंडल्यासारखं होत होतं. तर त्यांनी पहिलेच बसवलं नसतं तर चांगलं झालं असतं. आता त्यांनी चालू केले काम ठीक आहे, चांगलं आहे.
पण लवकरात लवकर काम उरकून मंदिर दर्शनासाठी खुलं करावं लोकांसाठी. भाविक येतात, माघारी जातात, तसेच त्यांना पाया दर्शन घेतलं म्हणजे समाधान राहते. आता हे लांबून दर्शनाचं त्यांना काही समाधान होत नाही. सकाळी 5 ते 10 वाजेपर्यंत दर्शन आहे, तेवढ्या वेळात काय दर्शन लोकांना तसं भावत नाही.
रामकृष्ण हरी. पंढरपुरामधील मंदिर पुरातत्व खात्याच्या सूचनेनुसार पुन्हा एकदा पुरातन असं त्याला सौंदर्य द्यावं ह्या हिशोबाने काम चालू केलेलं आहे. त्यासाठी मंदिरातील सर्व ग्रेनाइट फरशी किंवा जे भगवंताच्या दृष्टीनं अपव्ययकारक आहे ते सर्व दूर करून पुन्हा त्याला पुरातत्वाच्या खात्यानं जुना असा 700 वर्षापूर्वीचा ढाचा तयार करण्याचा विचार केलेला आहे. त्या संदर्भात काही दिवसापूर्वी मंदिर समितीनं एक बैठक घेऊन सर्व पंढरपुरातील महाराज मंडळींना, पुरातत्व खात्याच्या अधिकाऱ्यांना काही सूचना विचारल्या होत्या. त्यावेळेस पहिला प्रश्न आम्ही असा केला होता की जर पुरातत्व खातं आत्ता पुन्हा एकदा मंदिराला पुरातन रूप देत आहे तर मग नूतनीकरण केलंच का, आणि जर केलं असेल तर त्याची हानी देवाला कितपत झाली याचा आधी खुलासा करावा. परंतु नेहमीप्रमाणे मंदिर समितीनं त्याकडे दुर्लक्ष केलेले आहे आणि त्यामुळं पुन्हा मंदिर समिती प्रश्नाच्या घोड्यात अडकलेली आहे आणि आता मात्र पुन्हा भगवंताला पुरातन रूप प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्न चालू आहे. आणि त्यांनी साधारणतः आषाढीच्या आधी 15 दिवस किंवा एक महिनाभर हे काम पूर्ण व्हावं अशी त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. आणि त्यामुळं पंढरपुरामध्ये सध्या मंदिराच्या पांडुरंगाचं दर्शन हे फक्त मुखदर्शन आहे आणि बाकीच्या वेळेला कामासाठी ते मंदिर बंद आहे. आणि लवकरच पुन्हा जेव्हा त्याला पुरातन रूप मिळेल तेव्हा ते पुन्हा चालू करणार असा त्यांचा एकंदर सारांश त्यांनी सांगितला. पण आमच्या वारकरी संप्रदायाच्या मनामध्ये याबद्दल संभ्रमावस्था अशी आहे की मंदिर समिती बोलते एक आणि सांगते एक. कारण चांदी काढायचा विषय पहिल्यांदा त्यांनी घेतला नव्हता पुरातत्व खात्याने, पण तरी सुद्धा मंदिर समितीने चांदी काढलेली आहे आणि असं आश्वासन दिलेलं आहे की पुन्हा ती चांदी जशीच्या तशी आपण बसवूया. आणि तसंच हे सुद्धा मंदिर समितीचं काम जे पुरातत्व खात्याच्या नावावर मंदिर समिती करते ते सुद्धा लवकर पूर्ण होणार आहे का, असा सुद्धा आमचा या ठिकाणी मनोमन सवाल प्रत्येक वारकऱ्याच्या मनामध्ये. म्हणून ह्या कामाची गती आणि ह्या कामाचं सर्वेक्षण होण्यासाठी 24 तास कॅमेरा आणि त्या कॅमेऱ्याच्या अंतर्गत हे सर्वसामान्यांना दिसावं अशी आम्ही त्यांना अपेक्षा बोलून दाखवली, त्याप्रमाणे त्यांनी केलेलं आहे. परंतु कामाची गती पाहता अतिशय संत गतीनं होत आहे. लवकरात लवकर मंदिर हे भाविकांसाठी खुलं व्हावं ह्यासाठी आम्ही प्रार्थना करतो.